खूप मोठं आहे. पिल्लू सकाळपासून माझ्या आसपास भटकते, मला ॲपल वगैरे चारते. बघा माझी काय गुड न्यूज असेल. नुसतं फ्रूट द्यायला लागले, चांगलं चांगलं खायला द्यायला लागले. सोनू भांडी घासतोय, पोळ सोनू.
अरे त्याला चेअर दे.
मम्मा को काम नहीं करा सकते ना, गुड न्यूज है इसलिए.
आणि पोच. नमस्कार सर्वांना. आज छठ मैया आहे, सोनू पिलूला सुट्टी आहे, तर सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे.
नमस्कार.
गायू बसलाय अभ्यासाला. गायूची ए बी सी डी बघा. आज मी खूप लेट. हे बघा, ए टू झेड तिनं लिहिलेलं आहे. झोपलेली आहे मी.
मैं ड्राइंग करेगा.
हो का, हे तर बिस्तर, ॲपल वगैरे छिलून बिलून दिलेलं आहे मला. मी झोपले इथं बेडवरच, म्हणजे हे तर टी व्ही बघत बघतच. हे बघा, उशी उशी घेतलेली आहे. उशीवर एक गाईचं सॉफ्टसं दुपटं ठेवलं आहे आणि झोपले आहे. आणि चला तुम्हाला दाखवते आता मी रिपोर्ट. सोनू का गया रे झालं? अरे रिपोर्ट, तीन रिपोर्ट मी टेस्ट करून आले. पिलू बघा काय म्हणते, इथं बसले पिलू.
नमस्ते सबको,
छठ मैया की सबको
हार्दिक शुभेच्छाएं.
Good to go guys.
इथं सोनू Sonu बसलाय. मला पाणी वगैरे दिलेले आहेत. आता वाजले साडेसहा वाजून गेले.
मैंने बर्तन धो दिए.
हा, सोनूने काय केले? क्या किया?
बर्तन धोए, बर्तन.
बर्तन धोए, बर्तन.
सोनूने बर्तन धुतले.
हम दोनों मिलके काम करते हैं.
Thank you guys, thank you, thank you, thank you, thank you.
हा, पिलू काय करते?
हम दोनों काम करते हैं. मुझे सब आता है, मैं
तर आता
चल
कभी
सोनू पीछे
टीटी,
काम नहीं.
पिशवी दे, वो फो थैला दे दे.
चल टीटी लेकर आते हैं.
क्या?
हाँ, हम लेकर आते हैं दूध.
हाँ पिलू, ये तीन टेस्ट आता दाखवते. पिलू, रेड, येलो और व्हाइट, और बाकी के चार टेस्ट दिए ना, उसको नहीं निकालना.
क्या क्या, कौन से?
Red.
I mean pink, yellow
हाँ, जो मैंने आज टेस्ट करवा के पिशवी खोले, ये है काय माझी टेस्ट.
और येलो.
हाँ, हे जो, हाँ हाँ दे ना वो. हाँ, हे तीन, हे बघा, हे तिन्ही पण माझे टेस्ट झालेले आहेत.
मैं देख लूँ क्या?
एक मिनिट, आईचा फोन येतो. आईला काळजी लागली माझी. बाबा का फोन आलाय. तर आई गेली होती कामाला.
कहाँ है रिपोर्ट?
हे तीन टेस्ट करून आलेली, टेस्ट घेऊन आले, झोपले खाऊन. आणि डॉक्टरनी आता मला दुसरीकडे जायला सांगितलेलं आहे. मळमळ होते, चक्कर येते, मला एक विचित्र व्हायला लागले, म्हणून हे टेस्ट माझे दोन ब्लडचे आणि एक your urine taste दिलेली मी.
दिखाओ रिपोर्ट.
त्यामुळे स्टोरेज कमी झालेलं म्हणून का नाही आता मी स्टोरेज थोडंसं डिलीट केले.
मम्मा
एवढे सगळे टेस्ट दिलेले आहेत. आता मला पाच सहा एव काही सगळे टेस्ट माझं नाव घे सोनूच्या पापा गए. तर हे मी सगळं आता उद्या सांगते तुम्हाला. हे सब रख दे पाकी फोड करके. हे बघा, पर्चीत घालून आमचे साहेब आले. ते बघितलं नाही पप्पाला. किशा.
बोला.
ना क्या बना रहे बेटा?
ये बटरफ्लाई.
बटरफ्लाय. तुमच्यासाठी सगळं A B C D A to Z काढून ठेवलंय.
हम्म.
तर हां, झोपली आता, उठले पावणे सात वाजले. ठीक आहे. आणि वेणी घातली बघा पिलूने.
वेणी घातली अशी. लय हसताय. तर आत्ता उठली, पिलूने ॲपल दिले, खाल्ले. काही गोष्टी सांगायच्या आहेत आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. फक्त एवढं सांगण्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ टाकलाय, बाकीचं सगळं मी टाकते तुम्हाला, प्रॉपर माहिती देते काय आहे. गुड न्यूज आहे, गुड न्यूज,
हाँ.
खूप मोठं गुड न्यूज आहे. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.
सोना क्या कर रही है हाथ से?
लवकर बेसमध्ये जायचं आहे, गुड न्यूज घेऊन येते
हाँ देखो, मुंह देखो तुम्हारा कैसे हो गया,
क्या?
बेसमधून जाऊन आणि तुमच्यासाठी गुड न्यूज सांगते.
कहाँ?
पूरे मुंह में लगा हुआ है ना.
हां, पिलू खूप खुश आहे गुड न्यूज ऐकून.
मम्मा मुझे पता है वो गुड न्यूज़ आपको भी सुनना चाहिए, मैं तो बहुत खुश हूँ.
गुड न्यूज लय मोठं गुड न्यूज आहे, त्यासाठी आता का नाही जायचं आहे मला लवकर याच गुड न्यूज घेऊन.
अगले वीडियो के लिए रेडी रहना.
हां, कारण का गुड न्यूज खूप मोठं आहे. पिल्लू सकाळपासून माझ्या आसपास भटकते, मला ॲपल वगैरे चारते. बघा माझी काय गुड न्यूज असेल. नुसतं फ्रूट द्यायला लागले, चांगलं चांगलं खायला द्यायला लागले. सोनू भांडी घासतोय, पो सोनू
अरे इतना
मम्मा को काम नहीं करा सकते ना, गुड न्यूज़ है इसलिए.
चेयर है.
आणि पोचा लावती, पोचा लावले बाबानं.
हाँ हाँ.
हे बघा तो किती खुश आहे.
हम सब.
गाय पण खुश आहे, सोनू खुश आहे, पप्पा दुखी आहेत लय, आणि सगळी खुश आहेत, मी पण खुश आहे, लय खुश आहे आम्ही तिघं तिघं चौघं. गाय पण खुश आहे, गायला लय आनंद झाला ऐकून. तर चला गुड न्यूज मी लवकर, हां तर गुड न्यूज लवकरच येईल आता आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.
और गाय तो नाच रही थी सुन के.
ठीक आहे, वेट आणि वॉच. चला बाय कर दो.
पापा का बाय, अगले वीडियो के लिए रेडी रहना.
Bye. Bye.
Bye bye.
ये देखो, हाँ ये देखो हमारे केशियर क्या
Bye.
Bye everybody.
बनते हैं, क्या बनाते हैं बेटे पीली
A butterfly.
चल
बट लेफ्टी इंग्लिश
क्या?
क्या करूंगी ना भी
बेटे पीली इस इंग्लिश
बैठो.
कर रही हूँ ना देखो.
क्यों?
चलना लेके आते पहले.
हा कोई नहीं, इस हाथ से ही बनाते, राइट वाले हँड से.
चल तेरे को मैं तुझसे क्या भेलपूरी खाने को बोल रहा था?
तुम्हाला कॅमेऱ्यात उलट दिसत असेल पण लेफ्टमध्ये तिकडचं म्हणते बनवायचं असतं.
वीडियो बना रही थी ना, शांति से चल.
तर चला आता बाय बाय, लवकर जा.
हम चले मम्मी, हम चलते हैं.
चलो बाय.